माझ्या नावाचा जयजयकार करण्यापेक्षा माझं अपूर्ण राहिलेलं काम प्राणपणानं पूर्ण करा असा संदेश देणारे भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जयंती उत्सव देशभरात मोठ्या उत्साहात साजरा होतोय. यानिमित्त पुणे शहर आणि उपनगरात देखील विविध कार्यक्रम आयोजित केले जात आहेत. पुणे शहर आणि उपनगरात या जयंती उत्सवाच्या निमित्त चौक सजवण्यात आले. ठिकठिकाणी मिरवणुका काढण्यात आल्या. स्टेशन परिसरातल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानात बाबासाहेबांच्या पुतळ्याला नागरिकांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. पुण्याचे महापौर मुक्ता टिळक, उपमहापौर नवनाथ कांबळे, स्थायी समितीचे सभापती मुरलीधर ओहळ स्थायी समितीचे सभापती मुरलीधर मोहोळ यांनी पुष्पहार अर्पण करत त्यांना नमन केलं. यावेळी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि समता दलाच्या वतीनं बाबासाहेबांना मानवंदना देण्यात आली. यावेळी परिसराला जत्रेचं स्वरूप आलेलं होतं. शाळेतल्या विद्यार्थ्यांनी रॅली काढत बाबासाहेबांना अभिवादन केलं. यावेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.